युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या निष्ठा यात्रेनिमित्त पाटण मतदारसंघात मल्हारपेठ येथे जाहीर सभा झाली. या सभेमध्ये शिवसेना माजी जिल्हाप्रमुख नरेंद्र पाटील यांनी नाभिक समाजाबद्दल अत्यंत खालच्या भाषेत न्हावी असा शब्दाचा भर सभेमध्ये उल्लेख करून नाभिक समाजाला काडीची अक्कल नाही, हा समाज बुद्धिवान नाही, बुद्धिहीन आहे असा त्यांनी उल्लेख करून नाभिक समाजाचा घोर अपमान करून नाभिक समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. म्हणून त्यांच्या विरोधात पाटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी पाटण तालुक्यातील सर्व नाभिक समाज बांधवांनी व सर्व सलूनधारक बांधवांनी सलून दुकाने बंद ठेवून पाटण पोलीस ठाणे येथे उपस्थित राहून गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष शंकरराव गायकवाड व सातारा जिल्हाध्यक्ष अधिकराव चव्हाण तसेच संघटनेच्या वतीने सातारा जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी व नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाभिक समाज बेअक्कल आहे अशा पद्धतीचं ह्या नाभिक समाजाबद्दल त्यांना अपशब्द वापरले. खऱ्या अर्थानं तो नरेंद्र पाटील म्हणजे एक दलाल आहे आणि या दलालानं नाभिक समाजाबद्दल बोलताना दहा वेळा विचार करायला पाहिजे होता. हा समाज शूरवीरांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी जीवदान दिलं ते जीवा महाले, शिवा काशीद यांचा हा नाभिक समाज वंशज आहे. याचा भान त्याला राहिला नाही. ज्या शिवसेनेनं शिवाजी महाराजांवर संघटना काढली, पक्ष काढला, त्या सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी जीवदान दिलं त्या समाजाबद्दल तो अपशब्द वापरून, जातीवाचक शब्द वापरून तमाम नाभिक समाजाचा, नाभिक समाजा कुळाचा त्यांना अपमान केलाय. तीक्ष्ण बुद्धिमान समाज असणारा समाजाला जर अशा पद्धतीचा हा दलाल असणारा नरेंद्र पाटील हा जर अशा पद्धतीचा भाष्य करत असेल तर त्याचा स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्रातील तमाम नाभिक सकल नाभिक बांधवांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माध्यमातून आज शासनाला आम्ही मागणी करतो, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जर आपण गुन्हा दाखल करणार नसाल तर आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आज ही प्राथमिक तालुक्याची सर्व समाज बांधव आम्ही इथं आलेलो आहे. त्याने जातीवाचक जी शिव्यागाळ तिथं.